जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. ठाणे जिल्ह्यातील वाडी जिल्हा परिषद गटामध्ये सध्या चुरशीची लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. या गटामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी जागा आरक्षित असल्याने मातब्बर उमेदवार दिले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. नमस्कार, मी अरुण बैकर, तुम्ही पाहताय वृत्त मराठी. वाडी या जिल्हा परिषद गटाकरता शिवसेनेकडून माजी पंचायत समिती सभापती बाळाराम जगन कांबरी यांचं नाव चर्चेत आहे. बाळाराम कांबरी हे शिवसेनेचे तालुका प्रमुख देखील आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे वैयक्तिक स्नेहसंबंध, दांडगा जनसंपर्क आणि कौटुंबिक नातेसंबंध यामुळे बाळाराम कांबरी हे लोकांपर्यंत पोहोचलेत. त्यांच्या पत्नी अंजली बाळाराम कांबरी या कासगाव ग्रामपंचायतच्या माजी सरपंच देखील आहेत. या साऱ्या बाबी लक्षात घेता त्यांच्यासाठी ही जमेची बाजू ठरू शकते. तर दुसरीकडे भाजपकडून कासगावचे माजी सरपंच किरण एकनाथ राऊत यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. किरण राऊत यांनी निवडणूक लढवण्याची तयारी देखील केली आहे. जमेची बाजू म्हणजे स्थानिक आमदार किसन कथोरे यांची ताकद किरण राऊत यांच्या सोबत असणार आहे. इतकंच नव्हे तर किरण राऊत यांच्या पत्नी सुवर्णा किरण राऊत या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य देखील आहेत. त्यांच्या माध्यमातून परिसरात अनेक विकास कामं झाली आहेत. त्याचा फायदा किरण राऊत यांना या निवडणुकीत होऊ शकतो. महाविकास आघाडीकडून देखील उमेदवाराची चाचपणी सुरू असल्याची माहिती कळते. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सुशिक्षित उमेदवार म्हणून देविदास नरसू मशने यांच्या नावाची चर्चा आहे. देविदास मशने हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहेत. ते स्वतः उमेदवार असल्यास संपूर्ण महाविकास आघाडीची ताकद त्यांच्या सोबत असणार आहे. त्याचबरोबर स्वच्छ प्रतिमा आणि सुशिक्षित असल्याचा फायदा देखील त्यांना होईल असं बोललं जात आहे. या चर्चेतील उमेदवारांमध्ये वाडी या जिल्हा परिषद गटाकरता आयात उमेदवार देखील दिला जाण्याची शक्यता राजकीय जाणकारांनी वर्तवली आहे. दरम्यान याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.